आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अतिवृष्टीचा कहर होताच आमदार अनुप अग्रवाल यांची मदतीसाठी धाव. अतिवृष्टीचा कहर होताच आमदार अग्रवाल यांची धाव. धुळ्यातील साक्री रोड, नकाने रोड परिसरात पाहणी करत यंत्रणा कामाला. Dhule शहरात शनिवारी व रविवारी झालेल्या जोरदार अतिवृष्टीचा फटका शहरातील साक्री रोड, नकाने रोडसह देवपूरमधील विविध भागांना बसला. जोरदार पावसामुळे साक्री रोडवरील एकाचं घरही कोसळलं. अनेक नागरिकांच्या घरासह दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे अतोनात नुकसान झाले. विविध भागातील रस्त्यांवर तसेच ठिकठिकाणी पाण्याची तळी साचल्यानं नागरिकांचं मोठं हाल झाले. याची माहिती मिळताच जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांना सोबत घेत शहराचे संवेदनशील आमदार अनुप अग्रवाल यांनी भर पावसात नागरिकांच्या मदतीसाठी तात्काळ धाव घेतली. तसेच महापालिकेसह विविध विभागांची यंत्रणा तात्काळ कामाला लावत अतिवृष्टीचा फटका बसलेल्या नागरिकांना दिलासा दिला. शहरात गेल्या शनिवारी तसेच रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे साक्री रोडसह परिसरातील अनेक भागातील गटारी तुंबल्या होत्या. लहान मोठ्या नाल्यांना पूर आल्यानं ठिकठिकाणी पाणी घुसले. यात अनेकांच्या घरासह दुकानांमध्येही पाणी शिरल्यानं नागरिकांचं प्रचंड नुकसान झाले. अनेक भागात पाण्याची तळी साचली होती. याबाबत माहिती मिळताच आमदार अनुप अग्रवाल स्वतः साक्री रोडसह देवपूरमधील विविध भागांमध्ये जाऊन परिस्थितीची पाहणी केली. इतकंच नव्हे तर महापालिकेसह अन्य विभागांची यंत्रणा तात्काळ पाचारण करून तुंबलेल्या गटारी नाल्यांची सफाई करून घेतली. विविध भागात गटारांवर झालेली अतिक्रमणं तात्काळ हटवण्याचे निर्देशही आमदार अनुप अग्रवाल यांनी दिले. तसेच साक्री रोडवरील जे.के. ठाकरे यांच्या हॉस्पिटलजवळील गटाराची कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. वाहतुकीला अडथळा ठरणारा वीज खांब तात्काळ अन्यत्र हलवण्याचे निर्देशही दिले. यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, मनपा अभियंता चंद्रकांत उगले, महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी व परिसरातील नागरिक उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.